सियावर रामचंद्र की जय. हनुमंतांच्या गर्जनाचा आवाज ऐकून रामेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या सगळ्याच वानरांच्या मध्ये उत्साह संचारतोय आणि हनुमान येणार याची त्यांना पूर्ण कल्पना आली आहे. हनुमान येणार तर सुवार्तेसह येणार याचीही कल्पना आहे. त्यामुळं हनुमानाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. कसं असतं बघा ना, एकदा एकदा माणसाला जीव लागला ना, एकदा आपला सहवास झाला आणि त्या सहवासामध्ये माणसं कळू लागली की काय काय विचार येत असतात. तुम्ही सहज विचार करा, तुमच्या घरी जेव्हा तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जात असता तेव्हा पत्नी किंवा आई किंवा बहीण काय विचार करते? हा काम संपवून घरी येतोय, त्याला जेवायची वेळ झालेली असेल, वेळेवर आहे तुम्ही कधी पोचताय त्या वेळेवर, म्हणजे एकतर संध्याकाळी पोचताय तर संध्याकाळच्या वेळेला किमान चहा तरी दिला पाहिजे, रात्रीची वेळ असेल तर जेवण राहिलेलं असलं पाहिजे, मग जेवायची तयारी केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपसूक येतात, कारण नातं असतं, ते मन जुळलेली असतात आणि कळतं की काय काय अपेक्षित असू शकतं. मग करायच्यात त्या गोष्टी आवडीच्या करायच्यात असं सुरू होतं. हनुमान तर या सगळ्यांच्या मधले प्रिय. वानरांच्या मनामध्ये विचार येतोय की हा गडी बऱ्याच वेळापूर्वी गेलेला आहे, मोहिमेवर गेलेला आहे, लंकेत गेलाय, काय काय झालंय माहित नाही, Sita मातेला भेटून आलेला असला पाहिजे आणि याची खात्री नक्की आहे की हा काहीच खाल्लेला नसला पाहिजे. मग आल्यावर खायला लागेल काहीतरी. ती हनुमानाची भूक आहे. भीमाची आणि हनुमानाची भूक साधी नसते बरं का. म्हणजे उगी असं काहीतरी हनुमानाला भूक लागली घे बाळा दोन पोळ्या थोडा भात, नाही भागत ते. हनुमानाची भूक आहे आणि हा भुकेलेला असू शकतो असं वाटून सगळ्या वानरवीरांनी तिथे हनुमंताच्यासाठी फळं रानमेवा गोळा करायला काही टीम गेलेली आहे. चला म्हणजे आता आपण जाऊन गोळा करून आणू, त्याला भूक लागली असेल, तो काहीतरी नक्की खायला मागणार आणि त्यावेळेला काहीच नाही असं होता कामा नये. आपल्यासाठी काम करणाऱ्या माणसाची काळजी घेण्याची सवय आपल्याच लोकांच्या मध्ये असू शकते बरं का, आणि तीच माणसं असतात जी काळजी घेत असतात, ती लक्षात ठेवायचं. दोन गोष्टी स्पष्ट करून घ्या याच्यामध्ये. एक, लंका दहनाच्या आधी जेव्हा अशोक वाटिकेचा विध्वंस हनुमानाने केला तेव्हा अशी ही कथा सांगितली जाते की त्याने माता सीतेची परवानगी घेतली. माते, या अशोक वाटिकेत भरपूर फळ आहेत, फुलं आहेत, मी ते खाऊ का? आणि मग सीतेने खा म्हणून सांगितलं, मग खाल्ली, मग तोडली, अशी एक कथा सांगितली जाते.
पण इथे वानरांच्या मध्ये हा विश्वास आहे की हा न खाता आलेला असला पाहिजे, याला खाण्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, म्हणून ते फळं आणायला गेले. म्हणजे हनुमंतांनी केलेला संपूर्ण प्रवास हा अन्नाशिवाय केलेला होता हे लक्षात ठेवलं पाहिजे. एखाद्या मोहिमेवर जाताना ती पूर्ण करत असताना अन्न पाण्याचा विचार नसतो. भूक तहान, तहान भूक विसरून काम करणं म्हणतात ना, ते हे असतं. आणि या सगळ्या वानर सेनेला याची पूर्ण कल्पना आहे. हनुमान परत येतोय म्हणजे उतरल्यावर तो भूक लागली म्हणणारच आहे. त्याचं स्वागतही उत्तम झालं पाहिजे आणि त्याच्या खाण्याचीही व्यवस्था केली पाहिजे. एवढंच नव्हे, त्याच्या श्रमपरिहाराची व्यवस्था केली पाहिजे. यासाठी वानरवीर फळं गोळा करायसाठी आणि त्याच्या श्रमपरिहारासाठी कामाला लागलेले आहेत. मोठा भयंकर आवाज करत, गर्जना करत हनुमान मंदार पर्वतावर आलेले आहेत आणि तो पर्वत उतरून आपल्या सगळ्या सहकार्यांना अत्यानंदांनी भेटतायत. या महेंद्रगिरी पर्वतावरून उतरल्यानंतर, मी चुकून मंदार म्हणालो बोलता बोलता, महेंद्रगिरी पर्वत आहे तो. या महेंद्रगिरी पर्वतावर उतरल्यानंतर ते खाली येत असतानाच या सगळ्या वानरवीरांच्या मध्ये एक अशी भावना आहे की कधी याला भेटू. प्रत्येकाला हनुमंत जाऊन गळ्या पडून भेटतात आणि काय झालं काय झालं असा प्रत्येकाचा प्रश्न असतो. अंगदाला युवराज असल्यामुळे नमस्कार करून, प्रणाम करून, जांबुवंताला ज्येष्ठतेचा प्रणाम करून हनुमंत बसतात आणि सांगतात की आपली मोहीम फत्ते झाली आहे, तुम्हाला जे अपेक्षित आहे ना ते फत्ते झालंय. जांबुवानाला याचा आनंद झालायच झालाय, पण ते म्हणतायत हनुमंता अरे झालं कसं नेमकं सांग ना आम्हाला, ते ऐकण्यात जास्त रस आहे. तो म्हणतोय की आता आपण सगळे मिळून जाऊन रामचंद्रांना हा निरोप देऊ. ते म्हणले देऊ, पण झालं कसं सांग. जांबुवानानं वृत्तांत विचारल्यानंतर हनुमंतांनी वृत्तांत सांगायला सुरुवात केली. आता हा सगळा वृत्तांत किती आहे माहित आहे? सुंदरकांड सुरू केल्यापासून आत्तापर्यंतचा, जेवढे भाग मी तुम्हाला सांगितलेत तेवढे सगळे भाग हनुमंतांना सांगायचे आहेत, पण त्यांनी इतक्या वेगवान पद्धतीनं सांगितले. ते म्हणाले, जांबुवंत महाराज, मी महेंद्रगिरी पर्वतावरून उडालो, रस्त्यात मला मैनाक पर्वत लागला, त्याला स्पर्श करून विश्राम न करता पुढे गेलो. पुढे एका देवतेने माझी परीक्षा बघितली. पुढे एका राक्षसीनं मला अडवण्याचा प्रयत्न केला. या दोन्ही संकटावर मात करून मी लंकेत पोचलो. लंकेत पोचल्यावर अधिष्ठात्री देवतेला मी पराभूत केलं. लंकेत गेलो, सगळ्या महालांच्या मधून माता सीतेचा शोध घेतला, मला कुठेही दिसल्या नाहीत. त्या अशोक वाटिकेत दिसल्या. मी त्यांना लवकर भेटलो नाही, गुणगान केलं प्रभूचं. मग माता सीतेने मला ओळखलं. त्यांची भेट घेतल्यानंतर लंकेत जरा मजा करू म्हणून अशोक वाटिकेचा विध्वंस केला. मग अनेक राक्षसांना मारलं, रावणाच्या पोराला सुद्धा मारलं. एका पोराने मला ब्रह्मपाशात बांधण्याचा प्रयत्न केला, त्याला बांधू दिलं. रावणाच्या दरबारात गेलो, रावणाला बघितलं, त्याला बोललो, त्याला सोडून देण्यासंबंधीची कल्पना दिली. बिभीषण भेटले, त्यांनी सांगितलं की याला मारू नका. तरीही रावणानं माझी शेपटी जाळण्याची आज्ञा केली, शेपटीला आग लावली, मी लंका जाळून आलो. यांना वाटलंच, म्हणले हे एवढं कसं गपचूप आलं असेल, एवढं सगळं कुठं असतं करावं, नुसतं मारलो आलो बघितलं असं कुठं असतं का? ते तरी जांबवान म्हणत होते की तू काय असा साधा सरळ येणाऱ्यातला गडी नाही आहेस, आम्हाला हेच ऐकायचं होतं. म्हणले तू केलं काय? ते म्हणला सगळी लंका हा इथून तिथून त्याच्या सेनापतीची घरं जाळली, मंत्र्यांची घरं जाळली, सगळा साफ करून आलो म्हणाले. काय आनंद आहे मनामध्ये सगळ्या वानरांच्या, आपला हनुमान आपला हनुमान काय काय करून आला, काय काय करून आला, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि आता या सगळ्या गोष्टीचा वृत्तांत रामचंद्रांना द्यायचा आहे. पण अंगदानी मध्येच विचारलं, हनुमंता तू माता सीतेना भेटलास तेव्हा त्या कशा होत्या? आता या सगळ्या कौतुकाच्या कथेचा नूर बदलतोय, कौतुकाच्या कथेचा नूरच बदलतोय. माता Sita कशा होत्या या एका वाक्याने हनुमानाचा चेहरा असा आक्रसतोय. तो म्हणतो काय सांगू युवराज, त्यांची अवस्था काय होती ती. आणि मग हनुमंतांनी माता सीतेची अवस्था सांगायला सुरुवात केली. अत्यंत मलिन कपड्यात, उतरलेला चेहरा, अन्न पाण्या वाचून जगणं, रावणाचं सतत धमकावणं, राक्षसींचा पहारा, विवाहासाठी उद्युक्त करण्यासाठी प्रलोभनं, भय, धमक्या, हे सगळंच चालू आहे. आणि माता Sita एका प्रचंड तणावात जगतायत. काय सांगितली हनुमंतांनी कहाणी, त्यानंतर अंगदाची प्रतिक्रिया काय होती, त्या प्रतिक्रियेनंतर काय घडतंय ते सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.